पिंपळगाव Baswant येथील महामार्गावर पाचोरा फाटा या ठिकाणी 1.5 महिन्यांपूर्वी बसनं जोरदार धडक दिल्यामुळे मुंबई येथील रहिवासी आकाश साई तावडेकर हा गंभीर जखमी झाला होता. गंभीर जखमी रुग्णाला या ठिकाणच्या ओम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. जोरदार धडक बसल्यामुळे सदर रुग्णाच्या पोटामध्ये प्रचंड रक्तस्राव झाल्यानं पोटातील तिली नावाचा अवयव फाटला गेला. तसेच डाव्या पायाची पूर्ण त्वचा घासून जळाली होती आणि बरगड्या फ्रॅक्चर होऊन कमरेचं हाड मोडलं होतं. अत्यंत गंभीर स्वरूपात लागल्यानं या ठिकाणचे डॉक्टर मयूर पंजाबी यांना तातडीनं या रुग्णावर वेगवेगळ्या 5 मोठ्या शस्त्रक्रिया कराव्या लागल्या. 5 मोठ्या शस्त्रक्रिया केल्यानंतर आता 1.5 महिन्यांनंतर हा रुग्ण बरा झाला असून व्हीलचेअरच्या माध्यमातून हा रुग्ण चालू लागला. दरम्यान अत्यंत मोठ्या 5 शस्त्रक्रिया केल्यानंतर या रुग्णाला वाचवण्यात येथील ओम हॉस्पिटलला यश आलं असून डॉक्टरांच्या समय सूचकतेमुळे 28 वर्षीय या तरुणाचे प्राण वाचले. तावडेकर कुटुंबानं ओम हॉस्पिटलच्या या कामाबद्दल सर्व टीमचं अभिनंदन केलं असून रुग्णाला वाचवल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले.
आकाश साई तावडेकर नावाचा 28 वर्षाचा एक गृहस्थ, त्याचं 14 जून रोजी मोटरसायकलवर चालताना बससोबत अपघात झाला असून त्याला गंभीर अशी दुखापती झाली होती व त्याच्या पोटामध्ये बऱ्यापैकी रक्तस्राव होता. त्याचं स्प्लीन नावाचं ऑर्गन म्हणजे तिल्ली म्हणतो आपण त्याला, ते पूर्णपणे फाटून नष्ट झाली होती, ज्यासाठी आपल्याला एकदम अर्जंट शस्त्रक्रिया करावी लागली रात्री 12च्या सुमारास व त्याचे जे स्प्लीन नावाचे अवयव बाहेर काढून टाकावे लागले. तसंच त्याच्या पायाची पूर्ण त्वचा घसून जळून गेली होती, तर आपल्याला ती पूर्ण त्वचा काढून त्याच्यावर शस्त्रक्रिया करून दुसऱ्या पायाची त्वचा काढून बसवली गेली. तसेच त्याच्या बरगड्यांचे हाडं पण फ्रॅक्चर होते व त्याचे कमरेचे हाड 2 ठिकाणी फ्रॅक्चर असताना ती पण मोठी शस्त्रक्रिया करून त्याला जवळपास आज 1.5 महिना झाला आहे. तो आज थोडं चालू शकून पायावर थोडं वजन देऊन चालतोय आणि रिकव्हरी छान आहे. तर भरपूर गंभीर असे शस्त्रक्रियामधून त्यांनी पण चांगली साथ दिली, त्यांच्या घरच्यांनी पण साथ देऊन आमची पूर्ण टीमने त्याच्यावर सगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट करून आज तो त्याचा जीव वाचवण्यात आम्हाला यश मिळालं, याबद्दल आम्हाला खूप छान वाटते. आणि तसेच आमच्या सर्व टीमला मी धन्यवाद देऊ इच्छितो.
मी येत होतो पंजाब साईडवरून, मामाकडे गेलेलो मी. सो येता येता बाईकनेच येत होतो. पहिली गोष्ट तर बाईकवर सामान वगैरे होतं, येत होतो आरामात आरामात, असं नाही की घाई घाई करणं. येता येता इकडे पिंपळगाव इकडे आलो, इथपर्यंत पोचलो मी. सुमारास मुंबईपर्यंत येईपर्यंत माझा एक 2-4 तासाचा अजून प्रवास बाकी होता. परत पाऊस चालू झाला, परत मग थांबून मी थोडा बाकीच्या गोष्टी करायला लागलो की जेणेकरून पाऊस थांबेल किंवा जे काही आहे. तसंच पुढे चालता चालता पिंपळगावपर्यंत आल्यानंतर माझं ॲक्सिडेंट झालं. मागून ठोकलं मला बसवाल्याने, ते पण बॅक साईडने प्रॉपरली 2 वेळा ठोकलं, न काही हे करता. त्यानंतर मी पडल्यानंतर सगळ्या गोष्टी मी बघत होतो माझ्या डोळ्याने, काय चाललं आहे काय नाही होत आहे. पायावरती माझ्या पूर्ण ऑइल सांडलं गेलं, जेणेकरून माझी चामडी गेली पूर्ण पायाची. त्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्यानंतर हॉस्पिटलला मला आणलं गेलं, होम हॉस्पिटलला. मग हॉस्पिटलला आल्यानंतर माझी सगळ्या गोष्टी दुरुस्त केल्या गेल्या प्रॉपरली, लवकरात लवकर जसं डॉक्टरांकडनं होत आहेत त्या गोष्टी. आणि अशा विश्वासाने मला खूप जास्त आराम मिळतो आता. पहिली गोष्ट म्हणजे मी आता जर ह्यांनी काही माझी ट्रीटमेंट नसती केली तर मी आता जिवंत नसतो. पहिली गोष्ट तर माझा जीव ह्या लोकांनी वाचवला, सरांनी सगळ्यांनी. आणि आता मी प्रॉपर बसू शकतो आहे. माझे 4-5 ऑपरेशन झालेले आहेत पहिली गोष्ट तर. अजून रिकव्हरी बाकी आहे माझी थोडीफार, पण बसतोय, थोडं चालतोय मी आता, पहिल्यापेक्षा चांगलं आहे. टीमचे मी पंजाबी सर जे आहेत त्यांचे मोठे आभार आहेत आणि खूप उपकार आहेत माझ्यावरती. मी सतत त्यांना विचारत असायचो, मी जगणार ना, मी जगणार की नाही जगणार. मी असं मला वाटायचं की मी आता मरणारच आहे करून. माझ्या अपेक्षा सगळ्या सुटलेल्या होत्या. ते मला सारखं येऊन नाही नाही मी आहे ना, बसलो आहे ना, तर मी करणार. त्यांनी जसं बोलले तसे त्या हिशोबाने त्याच्यापेक्षा जास्त काही केलेलं आहे माझ्यासाठी. आणि आता इकडे राहून राहून 1.5 महिना सगळे माझी फॅमिली झालेली आहे इकडे. कुठे असं नाही की कोण परके नाही आहेत कोणीच. बस एवढंच, धन्यवाद.
पहिल्यांदा आम्हाला 14 तारखेला इथे ॲक्सिडेंट झाल्यानंतर आम्हाला 2-2.5 वाजता आम्हाला फोन गेला मुंबईला. नंतर मग फोन गेल्यानंतर आम्ही मग तसं 2-3 वाजता इकडे हिला समजा हिला पण फोन केला, असं असं झालं आहे. नंतर आम्ही 4-1 वाजता आम्ही निघालो मुंबईवरून. त्याच्या आधी इथे ॲक्सिडेंट झाला पण आम्हाला ॲम्ब्युलन्सवाल्यांनी फोन केला की असं असं झालेलं आहे की तुम्ही लवकरात लवकर निघून या. पण आमच्या इथे जवळपास असा कोणी नातेवाईक नसल्यामुळे आम्हाला इथे कोण पाठवता आला नाही, पण आम्हाला येण्यासाठी 5-6 तास लागले. त्याच्या आधी डॉक्टरांना सगळ्यांचं हे घेऊन डॉक्टरांनी सगळ्या प्रकारे आम्हाला डॉक्टरांना सांगितलं आम्ही तुम्ही ट्रीटमेंट आहे ती चालू करा, कुठे विना विलंब लावता. त्या प्रकारे त्यांनी सगळ्यांनी ट्रीटमेंट सगळी चालू केली. नंतर आम्ही जेव्हा 10-1 वाजता 10-10:30 आलो तेव्हा पूर्ण तो व्यवस्थित होता, म्हणजे बोलत होता तो. एवढी त्यांनी ट्रीटमेंट त्यांनी व्यवस्थित केलेली आहे डॉक्टरांनी.
आणि त्या सर्वही सगळं ट्रीटमेंट बघून आम्हाला पण, आम्ही पण एकदम हे झालो की एवढं आमच्या इथे जवळ पण पास कोणी नसता डॉक्टर लोकांनी सगळी मेहनत घेऊन आमच्यासाठी जो प्रयत्न केलेला आहे सगळ्या गोष्टींनी, तो वाखाणण्यासारखा आहे. एवढंच मी इथे बोलू इच्छितो. आणि आज ह्या परिस्थितीमध्ये हा असे बसून व्यवस्थितपणे स्थिर झालेला आहे असं आम्हाला वाटतं, एवढंच. आणि सर्व मी डॉक्टर सर्वांचे, टीम लोकांचे, सगळ्यांचे धन्यवाद मानतो.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.